तालुका माझा न्यूजच्या नुकताच हाती बातमी आल्यानुसार महाराष्ट्र राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सार्वत्रिक निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी उद्योग, आस्थापन व कारखान्यामधील कामगारांना, कर्मचाऱ्यांना या दिवशी सुट्टी किंवा सवलत देणे बंधनकारक करण्यात आल्याचे शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार व खणकामगार विभागाने जारी केले आहे. महानगरपालिका क्षेत्रातील केंद्र शासनाच्या कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक उपक्रम, बँका, शैक्षणिक तत्सम आस्थापनांना हे सार्वजनिक सुट्ट्या लागू राहील, असे सामान्य प्रशासन विभाग अधिसूचनेत नमूद करण्यात आले आहे. या शासन निर्णयानुसार निवडणूक क्षेत्रात तसेच क्षेत्राबाहेरील कार्यरत असलेल्या सर्व कामगार, अधिकारी व कर्मचाऱ्यांना मतदानासाठी सुट्टी देण्यात यावी, असे आदेश आस्थापनांना देण्यात आले आहेत. उद्योग, ऊर्जा व कामगार विभागातील अंतर्गत येणारे सर्व आस्थापन, कारखाने, दुकान, हॉटेल, निवासस्थान आदी, I T company, malls, shopping centres, किरकोळ विक्रेते आदींना हा आदेश लागू राहणार आहे. अपवादात्मक परिस्थितीत पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसल्यास किमान तीन तासाची विशेष शुल्क सवलत देणे बंधनकारक करण्यात आले आहे. या आदेशाचे पालन न केल्यास संबंधित आस्थापन मालकावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे असल्याचे शासन निर्णयात सूचित करण्यात आले आहे. सार्वजनिक सुट्टी लागू असलेल्या महानगरपालिकांमध्ये मुंबई, ठाणा, नवी मुंबई, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, निजामपूर, मीरा भाईंदर, वसई, विरार, पनवेल, नाशिक, मालेगाव, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली, मिरज, कुपवाडा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, वागडी, परभणी, जालना, लातूर, अमरावती, अकोला, नागपूर आणि चंद्रपूर यांचा.